नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला शरीर रक्षाचा एक चमत्कारी, रहस्यमयी आणि शक्तिशाली मंत्र सांगणार आहोत. मित्रांनो, हा मंत्र जर आपण पूर्ण श्रद्धाभावाने पठण केला तर निश्चित आपल्या मार्गातील येणारी सर्व विघ्ने, सगळे संकट, दुर्घटना, शत्रू हे दूर होतील. आणि आपण प्रवासाला निघताना जर हा मंत्र म्हणला तर सगळ्या प्रकारचे संकट, विघ्न दूर होऊन, शत्रू दूर होऊन आपला प्रवास सुखकर होईल. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया याची विधी कोण्या प्रकारची आहे आणि हा मंत्र आपल्याला कोण्या प्रकारे पठण करायचा आहे. तर मित्रांनो, हा मंत्र खूप शक्तिशाली आहे, खूप रहस्यमय आहे. ह्या शब्दामधील एक एक अर्थ पहा, एक एक शब्द पहा, हा खूप रहस्यमय आहे आणि ह्याच्यातली एक एक शब्दाची रचना कशा प्रकारे केलेली आहे. मंत्र ह्या प्रकारे आपल्यासमोर आहे. हन हन वह वह पच पच मय मय मत त्रास सागी सत्वयारे बच नाग नारो बोल घिमोर उपांग आबहू पुत आवह सुणह विचारह हच्छी. त्याच्यानंतर लिहिलं आहे मित्रांनो, अष्टोत्तर शतजप्पेम नित्यम कंकडम अभिमंत्रिकम अरिविघ्नम दुर्घटनांच मार्गे सकलम विमुच्यते. म्हणजे मित्रांनो, दररोज आंघोळ करून आपल्याला ह्या मंत्राचा अष्टोत्तर शत म्हणजेच एकशे आठ जप दररोज करायचा आहे. सकाळी आपण स्नान करून आपण कोणत्याही आसनावर बसून आपल्यासमोर एक दीप लावा, सुगंधी अगरबत्ती लावा आणि ह्या मंत्राचा फक्त एक माळा जाप करा, एकशे आठ. आणि त्यानंतर आपल्याला जर बाहेर जायचे असेल, प्रवासाला जायचे असेल, आपण रात्रीला निघत असाल किंवा दिवसा आपल्याला कुठेतरी दूर प्रवासाला जायचे असेल, आपल्या मोटरसायकलवर आपल्याला प्रवासाला जायचे असेल किंवा कसल्याही प्रकारच्या वाहनामध्ये किंवा आपण पायी जात असाल कुठे, तर मित्रांनो हा मंत्र दहा आपल्याला खडे घ्यायचे आहेत. दहा खडे घेऊन जमिनीवरचे कोणतेही दहा खडे घेऊन त्या दहा खड्यावर हा मंत्र आपल्याला सात वेळा म्हणायचा आहे आणि दहा खडे जे आहेत ते दाही दिशांना फेकायचे आहेत. तर अशा प्रकारे जर आपण हा प्रयोग केला तर मित्रांनो, हा मंत्र इतका शक्तिशाली आहे की असं म्हटलं जाते की दहा खडे जर आपण दहा दिशेला अभिमंत्रित करून फेकले या मंत्राने तर आपल्या मार्गातील सर्व विघ्न, संकट, जर आपले कोणी शत्रू असतील ते दूर होतील. आपल्याला जर कोणाची भीती वाटत असेल, कसल्याही प्रकारचे संकट असो, कसल्याही प्रकारचे विघ्न असो, कसल्याही प्रकारचे शत्रू असो, दुर्घटना असो, तर ह्या मंत्राच्या प्रभावाने ते निश्चित दूर होतील आणि आपला मार्ग आपल्यासाठी शुभ होईल, आपल्यासाठी सुकर होईल. म्हणजे आपण त्या मार्गाने सुखरूप जाऊन घरी परत याल. म्हणजे दुर्घटनाही होणार नाही, कोणता शत्रू आपल्याला काही करू शकणार नाही. जर आपले काही लपून शत्रू असतील तर तशा शत्रूची आपल्याला भी भीती वाटत असेल किंवा काही संकट असतील, विघ्न असतील रस्त्यामध्ये, तर ते सारे संकट, विघ्न, शत्रू दूर होऊन आपला प्रवास एकदम सुखी होईल आणि आपण सुखरूप आपल्या घरी पोचाल. तर मित्रांनो, हा मंत्र खूप शक्तिशाली आहे. हा मंत्र आपली सर्व प्रकारे रक्षा करतो आणि दहा दिशांनी सर्वत्र हा मंत्र आपली रक्षा करतो. दहा दिशांना आपले शत्रू जरी असतील, संकटे असतील, विघ्ने असतील, तर ती दूर होऊन आपण सुखरूप प्रवास करून आपल्या घरी येऊ शकतो. तर मित्रांनो, हा मंत्र आजकालच्या युगामध्ये तर खूप श्रेष्ठ आहे, कारण आजकालच्या युगामध्ये ज्या प्रकारे वाहनाची गर्दी वाढलेली आहे, प्रत्येक व्यक्ती मोटरसायकलवर जातो किंवा वाहनामध्ये प्रवास करतो आणि शत्रू बी खूप असतील, तर अशा ह्या वातावरणामध्ये हा मंत्र आपल्यासाठी खूप शक्तिशाली आणि खूप लाभदायी ठरतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या मंत्राचा आपण प्रयोग करा आणि दाही दिशांनी आपले रक्षण करा. तर मित्रांनो, पूर्ण श्रद्धाभावाने ह्या मंत्राचा पाठ करा आणि निश्चितच याचा फायदा घ्या आणि आपल्याला आपण स्वतःला सुरक्षित ठेवा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन अवश्य दाबा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचेल आणि सर्वांना ह्याचा लाभ होईल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन, मंत्र घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.